सिम्मी ऐकत आहे. सिम्मी आणि लोलो यांची चांगलीच गट्टी आहे. अगदी डोळे बंद करून सुद्धा सिम्मी लोलोला ओळखू शकते. लोलो तिच्या जवळपास असेल तर तिला कळतं. जर लोलो खूप लांब असेल तर ते सुद्धा तिला कळतं. जर लोलो खूप लांब असेल तर ते सुद्धा तिला कळतं. लोलो कुठे लपून बसलीये ते पण तिला कळतं. लोलोला केव्हा भीती वाटते हे पण सिम्मीला कळतं हं. आणि हा लोलोचा आवाज नाहीये हे पण तिला लगेच कळतं. सिम्मी डोळे बंद असताना बाळूला सुद्धा ओळखते. लोलोकडं न बघता सुद्धा सिम्मीला तिच्याबद्दल एवढं कसं काय कळतं बुवा? आपल्या सगळ्यांचा आवाज, अगदी लोलोचा सुद्धा बरं का, आपण जिथे असू त्याप्रमाणे वेगवेगळा येतो. आपल्यापासून कोणी लांब जात असेल तर त्यांचा आवाज हळूहळू लहान लहान होत जातो. जर कोणी आपल्याजवळ येत असेल तर त्याचा आवाज मोठा मोठा होत जातो. आपल्या कुजबुजण्याचा आणि मोठ्यानं बोलण्याचा आवाज वेगळा येतो. तसंच एखाद्या छोट्या रिकाम्या जागेत किंवा एखाद्या पांघरुणाच्या आत सुद्धा आपला आवाज खूप वेगळा येतो.